नमस्कार, आज मी तुम्हाला मुंबई चवळी, ह्यालाच मुंबई चवळी म्हणतात, चवळीची भाजी करून दाखवणार आहे, अस्सल कोकण पद्धत. तर खरोखर तुम्हाला ही भाजी आवडेल करायला आणि अतिशय छान लागते, ही टेस्टी भाजी होते, मटणाला सुद्धा मागे काढेल अशी भाजी आहे ही. तर चला आता आपण आज चवळीची भाजी कशी करायची ती बघायला घेऊया. आता आपल्याला चवळीची उसळ करायची आहे ना, तर ही चवळी पाव किलो घेतलेली आहे मी, ही भिजवून घेतलेली आहे आणि चांगली धुवून घेतलेली आहे. आता आपण प्रथम वाटणाचं रेडी करूया आपण. आता ह्याच्यासाठी हे खोबरं घेतलेलं आहे सुकं कापून, ह्या 4 लसणीच्या पाकळ्या घेतल्यात, चांगल्या जाड्या आहेत त्या, आणि 1 इंच आलं घेतले आणि हे धने घेतले. हा कांदा आपल्याला वाटणासाठी आणि हा आपल्याला फोडणीला घालायचा आहे. तर चला आता आपण वाटण रेडी करूया. आता मी याच्यामध्ये तेल टाकते. हा कांदा आपण प्रथम कापून हे घेऊया, त्याच्यामध्ये टाकून चांगला भाजून घेऊया. ही चवळी असते, ही मुंबई चवळी असते, या चवळीला शिजायला वेळ नाही लागत. नुसत्या 2 शिट्या आपण घेतल्या ना, चवळी शिजून जाते लवकर. कांदा आपला चांगला भाजलेला आहे, ह्याच्यातच धने टाकून घेऊया आपण आणि ही लसूण टाकून घेऊया, आलं लसूण थोडंसं भाजून घ्यायचं. काढून घेते मी. तेल खोबरं याच्यामध्ये भाजून घ्यायचं. तर ह्याच्यामध्ये जास्त तेल नाही टाकायचं, एवढ्या ह्याच्यातच आपण भाजून घ्यायचं खोबरं. तर खोबरं भाजलंय, खोबरं असं काढून घेते मी आता. आता हे मिक्सरवर बारीक करून घेते मी वाटण. आता आपल्याला कुकरमध्ये करायचं आहे ना चवळीची उसळ. आता कुकर ठेवलाय, आता आपण तेल घालून घेऊया. आता 2 पळ्या तेल टाकायलाच पाहिजे. हे बघा, आता हे गरम होऊन दे. ह्याच्यात 2 लवंगा घालून घेऊया आपण. आता याच्यावर आपण कांदा टाकून घेऊया. कांदा मी अर्धाच घेतलेला आहे फक्त, कारण चवळी आपली पाव किलो आहे. हा कांदा चांगला गुलाबी होऊन दे. आता कांदा आपला लाल झालाय, ह्याच्यामध्ये आपण हे वाटण टाकून घेऊया पहिला आणि हे उरलेलं मिक्सरवर तुमचा वाटण आपण टाकून घेऊया ह्याच्यामध्ये.
आणि चांगलं परतून घेऊया. याच्यामध्ये आपण आता मसाले टाकून घेऊया. आता अर्धा चमचा हळद घेतलेली मी. हा मिक्स मसाला 1 ते 1.5 चमचा घालायचा आपण मिक्स मसाला. तर लाल मसाला 1 चमचा घालायचा आणि हा गरम मसाला आपण 1 चमचा घालायचा. याच्यामध्ये तुम्ही किचन किंग मसाला असेल ना तर घालू शकता. आणि हे आता चांगलं परतून घ्यायचं आपण. ही अशी कुकरमधली भाजी करून बघा तुम्ही, अतिशय टेस्टी, खूप छान होती. याला आता तेल सुटलंय आणि ह्याच्यात आता आपण चवळी घालून घेऊया. आणि ह्याच्यामध्ये आपण मीठही घालून घेऊया. आता आपल्याला कुकरमध्ये शिजवायचे ना, जसं आपल्याला चवी हिशोबाने आपण करायचं, लागलं तर आपण नंतर घालू शकतो. ते वाटणाचं थोडं पाणी राहिलं होतं. आणि आता आपल्याला किती पाहिजे चवळीची उसळ घट्ट, त्या हिशोबाने आपण पाणी घालायचंय. हे बघा, आता याला उकळी येऊ द्या आणि नंतर आपण कुकरचं झाकण लावून घेऊया. आता उकळी यायला लागलेली आहे आणि आता आपण याला फक्त 2 शिट्या घ्यायच्या. आता माझ्या 2 शिट्या कुकरच्या आणि 2 मिनिटं मी बारीक गॅस करून ठेवलं होतं. आता माझं झालेलं आहे, आता सर्व करून घेते मी. हे बघा, मस्त झाले हे, एकदम छान भाजी झाली. हे बघा, चांगली शिजली. आज मी तुम्हाला चवळी बटाटा ह्याच्यामध्ये तुम्ही बटाटा घातलात ना तर अतिशय छान लागते ही भाजी, पण मी बटाटा आज घातला नाही. आज मी तुम्हाला चवळीची उसळ अशी करून दाखवलेली आहे, कोकण पद्धत. तुम्ही करून बघा, खरोखर तुम्हाला छान आवडेल ही भाजी. आणि माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.